मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे. ॲक्च्युली मनावर ताबा राहत नाही स्वतःच्या, तर त्या संदर्भातचा आहे. मी तुम्हाला 3 भागात सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. तुमचं मन खरंच तुमचं ऐकतं का? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मानवाच्या जीवनात सर्वात मोठा संघर्ष बाह्य जगाशी नसतो, तर स्वतःच्या मनाशी असतो. वेद, उपनिषद आणि ज्योतिषशास्त्र या सर्वात सांगितले आहे की मन एक मनुष्यांना कारण बद्धमोषाय, म्हणजेच मनच बांधनाचं आणि मुक्तीचं मूळ आहे. आजची कथा फक्त एक गोष्ट नाही, तर तुमच्या जीवनाचा आरसा आहे. जशी कुंडलीत राहू, केतू, चंद्र, शनी यांचे योग मनाच्या स्थिरतेवर परिणाम करतात, तशीच माया आणि मोह आपल्या निर्णय क्षमतेवर परिणाम करतात. पहिला धडा आहे मित्रांनो, मनावर ताबा का मिळत नाही? कुंडलीतील चंद्राची शक्ती मनाचा आरसा आहे मित्रांनो. चंद्र नीचस्थ, पापग्रहांनी पीडित किंवा राहू केतूच्या ग्रासात असलेले तर व्यक्ती जास्त चिंताग्रस्त, नकारात्मक आणि भीतीग्रस्त राहते. पण सत्य आहे की ग्रह फक्त परिस्थितीत निर्माण करतात, निर्णय तुमच्याकडे असतो. कथेतील अर्थ, गुरुजी झाडाला धरून होतात, पण त्यांना वाटतं होते झाडं त्यांना पकडून आहेत. जीवनात आपणही चिंतेची, भूतकाळाची आणि इच्छांच्या झाडाला धरून बसतो आणि दोष बाहेर शोधतो. मित्रांनो, यावर उपाय काय सांगतो मी तुम्हाला. ज्योतिष आणि मन या दोन्ही मार्गातून ध्यान आणि प्राणायाम रोज 10 मिनिटे करा. सोमवारला चंद्रासाठी दुधाचा अभिषेक व ओम सोमाय नमः जप करा. पांढरे वस्त्र किंवा मोत्याची अंगठी घाला, योग्य असल्यास धारण करा. दुसरा धडा, तक्रारीचा राक्षस. वेदांत याला दुःखबद्ध पेन बॉडी म्हणतात, पण म्हणत नाहीत, पण तसा अर्थ आहे नकारात्मक विचारांचा साठा. ज्योतिषशास्त्रात शनी आणि राहू तक्रारी वाढतात. हे ग्रह जर अशुभ स्थितीत असतील तर व्यक्ती प्रत्येक गोष्टीत दोषच पाहतो. कथेतील अर्थ असा निघतो मित्रांनो की प्रत्येक तक्रार हा तुमच्या आतल्या राक्षसाला खायला घालतो. ग्रह फक्त परिस्थिती देतात, पण आपण ती कशी पाहतो ते आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असते. उपाय, शनिवारी काळ्या वस्त्रात काळ्या तीळ तेलाचा दान. तक्रारीच्या वेळी लगेच मी मन पाहत आहे हा साक्षीभावाचा मंत्र बघा. स्वाध्याय, चांगल्या गोष्टी वाचण्याची सवय लावा. तिसरा धडा, आनंदाचा खरा स्रोत. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु ज्ञान, समाधान आणि आंतरिक आनंदाचा कारक आहे. गुरु बलवान असेल तर व्यक्तीला कमी साधनातही आनंद मिळतो, पण जर दुर्बल असेल तर बाह्य सुखाचा मागे धावपळ होतं. कथेतील अर्थ, आनंद बाहेर नाही, तो तुमच्या आत आहे. जगातील प्रत्येक वस्तू तुमच्या आतल्या आनंदाच्या प्रतिबिंब आहे, बाहेर काही नाही हे समजणं हीच मुक्तीची किल्ली आहे. उपाय मित्रांनो, गुरुवारी पिवळे वस्त्र आणि हळदीचा टिळक लावा. ज्ञानवर्धक व आध्यात्मिक ग्रंथाचे वाचन करा. मी स्वामी आहे, मन माझं सेवक आहे हा मंत्र सकाळ संध्याकाळ बोला. मित्रांनो, ह्याहून एवढंच समजतंय की मनाला बांधून ठेवणाऱ्या मायेच्या साखळ्या कुठल्या ग्रहांमुळे आणि कुठल्या सवयीमुळे तयार झाल्या आहेत हे ओळखा. ज्योतिषशास्त्रात तुम्हाला कारण सांगेल आणि साधन तुम्हाला उपाय देईल. आजपासून ठरवा, मी मनाचा स्वामी आहे. जर तुम्हाला हे विचार आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.